सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. राहुल गांधी यांच्यामुळेच काँग्रेसमधील लोकप्रिय लोक हे पक्ष सोडून जात आहेत. अशोक चव्हाण हे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होते, परंतु अलीकडच्या काळात काँग्रेसची बदलती विचारधारा त्यामुळे अनेक जण काँग्रेसमधून बाहेर पडत आहेत. आज नगर शहरात भाजपाची लोकसभा निवडणूक पूर्वतयारी बैठक पार पडली. कार्यक्रमानंतर आमदार राम शिंदे यांनी विविध प्रश्नांवर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी काँग्रेसवर देखील टीका केली.
अशोक चव्हाणांचं घर हे पूर्वीपारपासून काँग्रेसचं राहिलेलं आहे. शंकरराव चव्हाण देखील या राज्याचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते. अशोकराव चव्हाण देखील अनेक वर्ष काँग्रेसशी जुळलेले नेते होते, परंतु सध्या प्राप्त परिस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये जे चाललेलं आहे ते अलीकडच्या कालखंडामध्ये त्यांची जी विचारधारा आहे, त्यांचं जे काम आहे, ते जे मान सन्मान आणि प्रतिष्ठा देण्यामध्ये काम चुकार करतायत, त्यामुळं अशोक चव्हाण असतील की ज्योतिरादित्य शिंदे असतील, असे अनेक दिग्गज लोकप्रिय नेते हे राहुल गांधीला सहन होत नाही आणि म्हणून सोडून चाललेले आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीवासी झालेले आहेत. मला वाटतं की याचं कुठंतरी राहुल गांधींनी एकूणच काँग्रेसने देशातल्या चिंतन करण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळेस माणसांच्या विचाराची आणि व्यक्तीची घुसमट होते त्यावेळेस तो पर्याय शोधत असतो. मला वाटतं त्यातूनच अशोक चव्हाण साहेबांनी हा काँग्रेसमध्ये झालेली त्यांची घुसमट आणि आपल्या विचाराला वाट मोकळी करून देत भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत.
एक वर्ष वयाच्या छोट्या वासराची शिकार करण्यासाठी बिबट्या भल्या पहाटे गौर गायीच्या कळपात शिरला. मात्र वासराभोवती कडे करीत गायींनी तिखट प्रतिकार सुरू केला. जीव वाचवण्यासाठी बिबट्याने तब्बल 60 फूट उंच झेपत कुंपण ओलांडले. दुसऱ्यांदा हल्ला करण्यासाठी सज्ज देखील झाला. मजुरांनी पत्र्याचा आवाज केल्याने बिबट्याला काढता पाय घेण्याची वेळ आली. साकूर येथील माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप रोहम यांच्या गोठ्यात सोमवारी पहाटे तासभर हा थरार सुरू होता. पानेगाव मांजरी रस्त्यावरील एका टपरीच्या आडोशाला मटका जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर सोनई पोलिसांनी छापा टाकून कल्याण मटक्याचे साहित्य व 340 रुपये रोख रक्कम जप्त केली. गोरक्षनाथ जावळे यांच्या फिर्यादीवरून वसंत दामू जंगले विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अंकुश दहिफळे अधिक तपास करीत आहेत.
सध्या महाराष्ट्रातील टीव्हीवर 4 मनोरुग्ण दिसतात. त्यातील एक मनोरुग्ण हे राहुल गांधी आहेत. बाकीचे 3 आचारसंहितेमुळे नंतर सांगतो, अशी सनसनीत टीका भाजपाचे नगर दक्षिणचे लोकसभा उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झंझावातामुळे इतर पक्षातील नेत्यांना कळून चुकले की ते इतर चिन्हांवर निवडून येऊ शकत नाही, त्या भीतीमुळे ते इकडे येत आहेत, दुसरी कोणतीही भीती नाही, अशी टीका सुजय विखे यांनी राहुल गांधी यांच्यावर केली.
या नात्याने जर प्रश्न विचारत तर महाराष्ट्रामध्ये आज टीव्हीवर 4 मनोरुग्ण दिसतात. आता मला आचारसंहिता असल्यामुळे मी ते 4 नावं घेऊ शकत नाही. तुम्ही मला माईक खाली सोडून भेटले तर मी तुम्हाला सांगू शकतो 4 मनोरुग्ण कोण आहेत, पण त्याच्यापैकी एक राहुल गांधी आहे, ते 100% आहे. उरलेले 3 नावं मी तुम्हाला नंतर सांगेन.
शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते जे आहेत तर ते घाबरून भाजपमध्ये गेले.
घाबरणं म्हणजे कशामुळे घाबरतात की त्यांना हे कळालेलं आहे, हे मी मान्य करतो की ते घाबरून येत आहेत, कारण की त्यांना माहिती आहे की ते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा झंझावात इतका आहे की ते कोणीही दुसऱ्या चिन्हावर टिकू शकत नाहीत, तर त्यांना पडायची भीती आहे. या भीतीमुळे येत आहेत, दुसरी कुठली भीती काय असं कारण नाही.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथक नेवासे पोलिसांनी रविवारी पहाटे नेवाशातील कत्तलखान्यावर छापा टाकून लहान मोठी 6 गोवंशी जनावरे ताब्यात घेतली. या प्रकरणी नेवासे पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिघेही आरोपी फरार झाले आहेत. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक संदीप दलंदले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नेवाशातील खाटीक गल्लीत रहिवासी नदीम सत्तार चौधरी, अकिल चौधरी व बब्बू चौधरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संभाव्य उमेदवार लंके जरी असले तरी आमच्या दृष्टीने ही निवडणूक नगण्य असून भारतीय जनता पक्ष मोठ्या मताधिक्याने निवडून जिंकेल असा आमचा विश्वास आहे. प्रत्येक पक्षात थोडेफार नाराजी असते. आमदार राम शिंदे यांनी लोकशाहीनुसार पक्षाकडे मागणी केली होती, परंतु आज त्यांनी त्याबाबत भाष्य केलं आहे. त्यामुळे आता कोणतीही नाराजी नाही, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी केले.
संभाव्य उमेदवार जरी कदाचित लंके असेल तर त्या निवडणुकीला माझ्या दृष्टीने आम्ही नगण्य पाहतो. काय त्यामुळं आज काही निवडणुकीला काही लंके असेल आणि अजून कोणी जरी उमेदवार असला तर विजय मात्र भारतीय जनता पार्टीचा सुजय विखे पाटलाचाच होणार आहे.
पक्षातून आता कोणताही असा पक्ष महाराष्ट्रातून देश आहे मध्ये नाही का त्या पक्षामध्ये नाराजी नाही असं कुठंच नाही. प्रत्येक ठिकाणी नाराजी थोड्याफार प्रमाणामध्ये असते. लोकशाही आहे, लोकशाहीच्या पद्धतीने आपल्या दक्षिण आपले शिंदे साहेबांनी उमेदवारी मागितली होती, परंतु आज तिने जाहीर केलं, स्पष्ट केलं का पूर्ण ताकदीने आपण आता येणारा उद्याचा लोकसभेचा उमेदवार आपण विजयी करणार आहे.
संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतून चोरट्यांनी 16 दिवसात 9,31,000चे 24 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. मात्र अद्यापही चोरट्यांचा शोध लावण्यास शहर पोलिसांना यश आले नाही. त्यामुळे आता चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. संगमनेर शहराजवळील वसंत लॉन येथील हळदीच्या कार्यक्रमातून 7,11,000 रुपयाचे 14 तोळे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने 2 जणांनी लांबविल्याची घटना रविवारी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास घडली. संजीवनी केबी पॉलिटेक्निकने राष्ट्रीय पातळीवर संजीवनी टेक मंत्रा स्पर्धेचे आयोजन केले. देशभरातील 700हून अधिक स्पर्धकांनी यात सहभाग नोंदविला. ही मोठी उपलब्धी आहे. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत हे तत्व स्पर्धकांनी लक्षात घ्यावे, असे प्रतिपादन किंग प्लेस लिमिटेडचे वरिष्ठ अधिकारी कमलाकर टाक यांनी केले. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागात तलाठी म्हणून जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथील आनंद शिंदे तर फकराबाद येथील शुभांगी राऊत तर कृषी सहाय्यकपदी विशाल सावंत तर विठ्ठल रोमाडे यांची ग्रामसेवकपदी तर अध्यक्ष ढवळे यांच्या IDFC बँकेतून निवड झाली असल्याने पिंपरखेड हसनाबाद येथील ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टीचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब शिंदे यांच्या हस्ते सर्व निवड झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच राजेंद्र ओमासे हे होते. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालम टाकळी येथील हार्डवेअर दुकानाचे मालक दत्तात्रय दामोदर वैद्य यांच्या पॅन्टेच्या खिशात ठेवलेल्या मोबाईलने अचानक पेट घेतला. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी पॅन्टेच्या खिशातून मोबाईल बाहेर फेकून दिल्याने अनर्थ टळला. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथील दत्तात्रय वैद्य सोमवारी नेहमीप्रमाणे सकाळी 9च्या दरम्यान दुकान उघडून आत बसले होते. यावेळी ही घटना घडली. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.